पावसाळ्यात पावसाची मज्जा तर येते, मात्र पावसाचे प्रमाण वाढायला लागले की जरा भीती वाटायला लागते. बाहेर छान गारगार वातावरण असले आणि अशातच अचानक जोरदार कडकडाट ढगांचा आवाज ऐकून जरा दचकायला होते. चमक तोच विजांचा कडकडाट ऐकून येतो आणि चमकणारी वीज आकाशात दिसते. मग आपण पटकन घरात शिरतो आणि गप्प बसून राहतो. सगळ्यांनाच विजेची भीती वाटते असे नाही, पण लहान मुलांना नक्कीच वाटते. विजेचा आवाज ऐकून दचकायला होते. वीज कधी कुठे पडेल याचा काही नेम नाही म्हणून घराबाहेर न पडणे योग्य असे ठरवून विजेला घाबरणारे गप्प घरात बसतात. मात्र विजेचा धोका घरात काय आणि बाहेर काय सगळीकडेच असतो. यासाठी जरा काळजी घ्यायला हवी. पावसाळा सुरू झाला की आणि जास्त जोरात पाऊस पडायला लागला की वीज कडाडते. अशावेळी काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी. ती कोणती ते पाहूयात. वीज कडाडत असताना कधीही आंघोळीला जाऊ नका. खास म्हणजे शॉवर वापरू नका. हे ऐकायला अंधश्रद्धा असल्यासारखे वाटते, मात्र त्यामागे काही कारणे आहेत. घराच्या बाजूला वीज पडू शकते. असे झाल्यावर पाण्यातून वीज प्रवाह होऊ शकतो. पाईपलाईनवर त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे पा पाण्याच्या संपर्कात येऊ नये. पाईप हे मेटलचे असतात, त्यावर लोखंड असते आणि वीज धातूंकडे आकर्षित होत असते. त्यामुळे प्लॅस्टिकचे पाईप पावसाळ्यात जास्त सोयीस्कर असतात. वीज चमकत असताना शॉवर वापरू नका, आंघोळ करू नका. पावसाळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे छत्री. छत्रीशिवाय साधे घराबाहेर पडता येत नाही. मात्र तुम्हाला माहीत आहे का, आपण चुकीची छत्री वापरली तर तुम्ही वीज आकर्षित करून घेऊ शकता. धातूचे दांडे असलेल्या छत्रीकडे वीज ओढली जाते. धातू ही उत्तम वीज प्रवाह असतात. त्यामुळे छत्रीचा दांडा ॲल्युमिनियमचा किंवा स्टीलचा नसलेलाच बरा. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बाहेर गडगडायला लागल्यावर सर्वप्रथम घरातील ए सी, फ्रीज, ओव्हन, त्याचे टी व्ही अशा विजेसाठी जड असणाऱ्या वस्तू बंद कराव्यात. इलेक्ट्रिक फ्लक्च्युएशनमुळे ते फुटू शकतात. त्यामुळे पाऊस पडत असताना उपकरणे बंद ठेवावीत. त्याचबरोबर आपण मोबाईलसुद्धा जरुरीपुरताच वापर करावा. आपण आपल्या आरोग्याची अवश्य काळजी घ्या. पाऊस पडत असताना आणि विजेचा कडक कडकडाट होत असताना आपण शक्यतो सुरक्षित ठिकाणी राहा.